नाशिकच्या नाशिक रोड रेल्वे स्थानकातील एका हॉटेलमध्ये जेवण करीत असताना जिल्ह्यातील एका आमदाराच्या अंगरक्षकाने शासकीय रिव्हॉल्व्हर ताणून हॉटेलच्या वेटरला धमकावल्याचा प्रकार समोर आलाय. विशाल झगडे असे या अंगरक्षकाचे नाव आहे. विशाल झगडेवर नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. हा संपूर्ण प्रकार हॉटेलच्या सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. विशाल झगडे हा नाशिक ग्रामीण पोलिसात कार्यरत आहे. सागर निंबा पाटील यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक रोड येथील हॉटेल रामकृष्णामध्ये ते व्यवस्थापक आहेत. रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास ते हॉटेलमध्ये असताना संशयित पोलीस विशाल झगडे हे हॉटेलमध्ये दोन साथीदारांसह जेवण करण्यासाठी आले होते. त्यांनी हॉटेलमधील वेटर सिरॉन शेख यास बोलवले. त्यावेळी बोलताना संशयित झगडे याने वेटरला शिवीगाळ केली. त्यावरून वेटर बोलला असता संशयित झगडे याने त्याच्याकडील शासकीय रिव्हॉल्व्हर काढून वेटर शेख याच्यावर ताणले आणि त्यास शिवीगाळ करीत धमकावले. या प्रकारामुळे वेटरसह हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आलेल्या ग्राहकांमध्ये भीती निर्माण झाली. संशयित पोलीस झगडे यांच्या विरोधात सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करण्यासह शस्त्र दाखवून धमकावणे या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक पवार याबाबत पुढील तपास करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.